साईबाबाच्या दर्शनाने प्राप्त होणारी मनशांती व मिळणारा आत्मविश्वास यामुळे शिर्डी हे भारतासह जगभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान बनलं आहे. साईबाबांसाठी हिंदू मुस्लिमांसह सर्व लोक समान होते. त्यांनी धर्मनिरपेक्षतेची शिकवण दिली. सबका मालिक एक हे साईंचे बोल होते. आज अनेक ठिकाणी साई भक्त दरवर्षी साई पालखी आयोजित करतात, तर काही भाविक साई भंडारा अन्नदानाचं पुण्य घेतात. ओम साई पदयात्रा मंडळाच्या वतीने साई पदयात्रा संपन्न झाल्यामुळे नाशिक येथील श्री साई कुंज, मखमलाबाद नाका, पंचवटी, नाशिक या ठिकाणी नवनिर्माण कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ संचलित ओम साई पदयात्रा मित्रमंडळाची पदयात्रा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एक जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत संपन्न झाली. नवनिर्माण कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ संचलित ओम साई पदयात्रा मित्रमंडळाच्या वतीने भव्य साई भंडारा दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या आनंदात शनिवारी सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती NASHIK LOKSHAHI NEWS वृत्तवाहिनीशी बोलताना आयोजकांनी दिली.
ओम साईराम. अ, गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ओम साई पदयात्रा मित्र मंडळ अनेक विविध प्रकारचे अ, सार्वजनिक उपक्रम अ, राबवित असते. त्यामध्ये अ, प्रथम प्राधान्याने म्हणजे आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर अ, हे अ, आपल्या महाप्रसादाच्या दिवशी अ, आयोजित करत असतो. त्यानंतर अ, आपल्या मंडळातर्फे एक गोशाळा सुरू केलेली आहे. त्या गोशाळेमधून जे अ, काही अ, प्रसाद दूध वगैरे जे येतं ते प्रसादासाठी वापरलं जातं. आणि त्यानंतर आम्ही आता एकवीस विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचा पण मानस आहे. या वर्षापासून तो संकल्प आम्ही करणार आहोत. ओम साईराम.
ओम साईराम. ओम साई पदयात्रा मित्र मंडळ गेल्या सत्तावीस वर्षापासून नाशिक ते शिर्डी पदयात्रा उपक्रम राबवित असते. याही वर्षी मंडळाचा संकल्प चांदीची पालखी असल्या कारणाने एकवीस किलो चांदीची पालखी मंडळाने साकारलेली आहे. दरवर्षी पालखीचा सोहळा आटोपल्यानंतर भंडाराचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण बघतच आहात की याही वर्षी मंडळाने भंडाराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर मंडळाचे बहुत बरेच सारे उपक्रम मंडळातर्फे घेण्यात येतात, जसे की रक्तदान शिबिर. बाहेर आता भंडाराचा कार्यक्रम चालू असताना सुद्धा बाहेर रक्तदान शिबिर कार्यक्रम चालू आहे. त्याचबरोबर मंडळाची गोशाळा सुद्धा आहे. त्याचबरोबर मंडळाने सार्वजनिक क्षेत्रात सुद्धा बरेच सारं काम केलेलं आहे, जसे की बरेच सारे विद्यार्थ्यांना मंडळाने दत्तक घेतलेला आहे. असे छोटे मोठे बरेच उपक्रम मंडळातर्फे राबवण्यात येतात. आणि चांदीची पालखी महत्वाचा म्हणजे या वर्षीचा आमचा जो संकल्प होता तो बाबांनी आमच्या हातून मंडळाचा मंडळाच्या साई सेवकांकडनं घडून आणला. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही जे साई सेवक जे इच्छुक आहेत पालखीला येण्यासाठी त्यांनाही आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमंत्रित करीत आहोत.
हम दो हज़ार चार से हम भी भंडारा के अंदर हैं और जब से भंडारा मानने लगे तब से हमारा बहुत आनंद मिलता है. हम दो हज़ार चार चौबीस आ गया अभी है, जब से हमारा बहुत आनंद मिला है और जब से चलो जब से हमारा टीम बढ़ता गया है, बहुत अच्छा लगा था हमारे को यहाँ पर आने में. और साल में हम ये चार दिन हम साईं बाबा के नाम पे रखते हैं, हम कुछ भी काम नहीं लेते हम. जय ओम साई.
ओम साईराम. ओम साई पदयात्रा मित्र मंडळातर्फे गेल्या अठ्ठावीस वर्षापासून नाशिकमध्ये मानाची पालखी म्हणून या पालखीला सुरुवात झालेली आहे आणि या अठ्ठावीस वर्षामध्ये यावर्षी सर्व साई सेवकांच्या संकल्पानुसार यावर्षी चांदीची एकवीस किलोची पालखी आम्ही सर्व साई सेवकांनी श्री साईंसाठी या ठिकाणी केलेली आहे. त्याचं अनावरणही झालेलं आहे. आणि दरवर्षी ज्यावेळेस साई भंडारा हा कार्यक्रम दरवर्षी ओम साई पदयात्रा मित्रमंडळातर्फे आयोजित करण्यात येतो आणि हा भंडारा जो आहे हा विशेष म्हणजे दुपारी एक वाजेपासून ते रात्री दहा साडेदहा पर्यंत सुरू असतो. या भंडाऱ्यामध्ये दरवर्षी सात ते आठ हजार भाविक सहभागी होत असतात परिसरातील आणि अनेक लोक अतिशय आनंदाने आणि उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन महाप्रसादाचा लाभ घेतात आणि अतिशय शांततेने आणि उत्साहाने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.